किरीट सोमय्या अंजनगाव पोलीस स्टेशन येथे दाखल लेखी तक्रार दिल्याचे सांगितले अंजनगाव येथे बांगलादेशी रोहिंगे असल्याबाबत शंभर पुरावे पोलीस स्टेशनला दिले आहेत त्यावर आता एफ आय आर दाखल होणारच असा विश्वास किरीट सोमय्या यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले येथे मोठ्या प्रमाणात बोगत कागदपत्र अर्जी डॉक्युमेंट बेनामी लोकांचे अर्ध, हितला तहसीलदार कार्यालयाने ते चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज फेटाळले पाचशे ना सर्टिफिकेट दिले आणि नऊशे ना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले माझी तक्रार दिली आहे मला आशा है कि गुना है। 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 आहे की याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार लोकांनी जे बांगलादेशी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहेत हितला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे हिथला हिंदूंकडे आहे हे बाहेरून आलेले आणि त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये आणि असे फर्जी एक उदाहरण देतो एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडलाय टी सी जोडलाय ना ते केव्हा देण्यात आलं तारीख दोन हजार तेवीस हम्म त्याचं वय किती माहित आहे एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली त्या व्यक्तीत स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा कि ज्याच्याकडे एकोण ते चाळीस चे रेकॉर्ड आहे अडतीस चे रेकॉर्ड आहे फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलंय शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे कॉम्प्युटर प्रिंट आउट देण्यात आले आहे फक्त आधार कार्डाचा आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे आणि म्हणून माझी मागणी आहे जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्वॉल्व्ह आहेत काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्वॉल्व्ह आहेत कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदार कडे कधी आलीच नाही ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही त्यांनी अर्जही केला नाही त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला या सगळ्यांवर कारवाई होणार राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार हे शंभर पुरावे मी दिले आहेत पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे सर या प्रकरण मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे कलेक्टरनी <laughs> हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तो किरीट तो मला शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे आणि असा प्रकार जो एकदम खुल्ले देशद्रोह तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार त्याला पण दाब द्यावा लागणार ला। त्याला कमिटीने काय केलं आतापर्यंत काही केलेलं नाही के समितीचे अध्यक्ष कोण असेल त्यांनी दाब द्यावा लागणार ला। तर प्रकरण अचलपूर अमरावती किंवा जिल्ह्यात कुठे कुठे असू महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मध्ये देण्यात आले दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्राचा त्यातला नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजात प्रमाणपत्र दुनो नसेल तर सगळं हिंदू समाधान ते पण नसले पाहिजे परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे ते राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले दिले गेले त्यांना बावन हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात विदर्भात अकोला यवतमाळ अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले मी मुख्यमंत्री कडे मागणी केली आहे के की ह्या दोन्ही तिन्ही दिल्याच फॉरेन्सिक ऑडिट <coughs> सर करा हिंदी <coughs>